चप्पल नहीं, जूता नहीं, कहीं नहीं, हमको खाने को नहीं, पीने को नहीं, तो काम चालू है, बाकी चार महीने हो गए पैसे नहीं मिल रहे।
ही परिस्थिती आहे मेळघाटमधली. एकीकडं निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय. कोणी काय आश्वासनांची पूर्तता केली यासाठी पत्रकार परिषदा पार पडतायत आणि तत्परतेनं जी आर देखील निघालेत. पण मेळघाटच्या लोकांना कामाचेही पैसे मिळत नसल्यानं सणावारात हतबलता पाहायला मिळतेय. मेळघाट हा व्याघ्र प्रकल्प म्हणून संरक्षित असल्यानं इथं विकास कामांचा अभाव आहे. परिणामी इथल्या आदिवासी बांधवांना रोजगारासाठी इतर जिल्ह्यात तर कधी इतर राज्यात स्थलांतरण करावं लागतं. या स्थलांतरणामुळे त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर जितका परिणाम होतो तितकाच परिणाम त्यांच्या मुलांच्या शिक्षणावरही होतो. हे स्थलांतरण रोखण्यासाठी शासनानं मेळघाटमध्ये मनरेगा योजनेला बळकट करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. या योजनेअंतर्गत मेळघाटमधील आदिवासी बांधवांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातात. इतकंच नाही तर इथं शेतीची कामं सुद्धा मनरेगा अंतर्गतच होतात. मात्र आता याच योजनेविषयी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. या योजनेअंतर्गत गेल्या तीन महिन्यात मजुरांना अद्याप पैसेच देण्यात आलेले नाही आहेत.
काम को हमको सबको काम चालू है, लेकिन हमको पैसे मिल नहीं रहे। हमको ये चप्पल नहीं, जूता नहीं, कहीं नहीं, हमको खाने को नहीं, पीने को नहीं, तो काम चालू है, बाकी चार महीने हो गए पैसे नहीं मिल रहे। क्या करेंगे हम?
होली.
अब इतनी बड़ी होली आ रही भाई.
इतनी बड़ी होली आ रही हमको,
अब दि- दिवाली जैसे मनाते वैसे होली मनाते.
हाँ वैसे हम वो होली भी मनाते, फिर अब क्या करना भाई, हमको तो कोई समझ ही नहीं आ रहा है। काम कर रहे कुछ भी तो हमको पैसे, हाँ ना गांव के गांव में ही है, बाकी काम कर रहे लेकिन पैसे आ ही नहीं रहे चार महीने से, तो क्या करना हमें।
काम अच्छा लग रहा है हमारे गांव में, अच्छा काम आ रहा है.
M R E G S की जो योजना है ये मेलघाट के लिए तो बहुत ही बढ़िया योजना है, लेकिन ऐसा हो रहा अभी कि चार महीने हो चुके हैं गांव में काम करके, लेकिन अभी तक के पैसे नहीं आए। कुछ कुछ लोगों के आए हैं लेकिन कुछ लोगों के पैसे नहीं आए। तो इतना बड़ा हमारा त्यौहार आ रहा है मेलघाट का, होली त्यौहार। तो होली त्यौहार में ऐसा है कि सभी परिवार कपड़े वगैरह लेते हैं, अच्छा धूमधाम से मनाते हैं, लेकिन लोगों के पास पैसे नहीं आने के कारण अभी परिस्थिति बहुत ही ये है लोगों की, म्हणजे कुछ सामान खरीदी नहीं कर सक रहे ना कुछ भी नहीं।
मेळघाटमधील आदिवासी बांधवांसाठी होळी सण हा दिवाळीसारखा असतो. मात्र यावेळी केलेल्या कामाचा मोबदला न मिळाल्यानं होळी साजरी करायची कशी असा प्रश्न इथल्या आदिवासी बांधवांना पडलाय. तर हे पैसे मिळावेत यासाठी यापूर्वी आमदार यशोमती ठाकूर यांनी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला होता. तर मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, आमदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा शासन दरबारी पाठपुरावा केला. मात्र शासनाकडून अद्याप कोणताच तोडगा निघालेला नाही अशी प्रतिक्रिया राहुल येवले यांनी दिली आहे.
मेळघाटमध्ये समोर आता आठ दिवसानंतर होळीचा सण आहे आणि मोठ्या प्रमाणात आमच्या आदिवासी बांधवांनी रोजगार हमी योजने कामं केलेली आहे. त्या रोजगार हमी योजनेच्या कामावर तीन महिन्यापासून त्यांना शासनाकडून, केंद्र शासनाकडून केलेल्या कामाचा मोबदला मिळाला नाही आहे, पैसे मिळाले नाही आहे. हे अत्यंत ज- दुर्दैवी बाब आहे. याकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे. यापूर्वी आमच्या नेत्या माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर यांनी विधानसभेमध्ये हा विषय, हा मुद्दा घेतलेला आहे. आमचे दर्यापूरचे आमदार आणि येणाऱ्या काळात लोकसभेचे उमेदवार माननीय बळवंतभाऊ वानखडे या आणि त्यांच्यासोबत आमचे शिष्टमंडळ, आम्हीसुद्धा कलेक्टर साहेबांना, आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे, पण अद्यापपर्यंत त्यांना मोबदला मिळालेला नाही. हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आमच्या इथं आमच्या आदिवासी बांधवांना कोणताही मोठा रोजगार नाही आहे. फक्त रोजगार हमी योजनेच्या कामावरच त्यांचा उदरनिर्वाह चालतो. शेतीचंही उत्पन्न तेवढ्या प्रमाणात नाही आहे. ही अत्यंत दुःखदायक बाब आहे. त्याकडे आमच्या लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींनीसुद्धा लक्ष दिलेलं नाही आहे. ही अत्यंत ग गंभीर बाब आहे.
तर या मजुरांच्या मजुरीसाठी शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे. अनेकांना पैसे मिळायला सुरुवात झाली आहे असं म्हणत जिल्हाधिकारी ज्ञानेश्वर घ्यार यांनी प्रतिक्रिया दिली.
अमरावती जिल्ह्यातील धारणी आणि चिखलदरामधील जे काही अकुशल मजदूर आहेत त्यांची अकुशल मजुरी मागच्या दोन ते तीन महिन्यापासून पेंडिंग होती आणि आमचा शासनाकडे वारंवार पाठपुरावा केला. त्यामधून आता मागच्या गुरुवारपासून बऱ्याच मजुरांची मजुरी जा त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे आणि येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये उरलेल्या सर्व मजुरांची अकुशल मजुरी त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करतो आहे आणि शासन स्तरावर त्याचा आढावा घेतला जातो आहे.
मेळघाट म्हटलं की डोळ्यासमोर उभा राहतो तो सृष्टी सौंदर्यानं नटलेला परिसर. पण या सृष्टी सौंदर्याच्या मागे सुद्धा इथल्या आदिवासी बांधवांच्या व्यथांचं एक भयाण वास्तव दडलेलं आहे. स्थलांतर, कुपोषण यांसारख्या अनेक समस्यांनी ग्रस्त मेळघाटमध्ये आदिवासींची संख्या मोठी आहे आणि त्यांच्याकडं होळी हा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो. पण हातात पैसेच नसल्यानं आता त्यांच्या आनंदावर विरजण न पडता लवकरात लवकर पैसे मिळावेत हीच अपेक्षा. अमरावतीतून अवकाश बोरसेसह bureau report, Lokmat dot com.